गावकऱ्यांना प्यायला पाणी मिळो किंवा ना मिळो, पण ठेकेदारांचा खिसा मात्र रिकामा राहायला नको. बहुधा अशीच मानसिकता जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाची दिसून येत आहे. कारण उद्भव न घेताच पाण्याची टाकी अर्धवट बांधून पळून गेलेल्या ठेकेदाराला चौऱ्याहत्तर लाख रुपयांचे बिल देणे असो की पाण्याची टाकी बांधूनही सध्या मात्र पाण्याचा थेंबही पडत नसला तरी ठेकेदाराला अठ्ठावीस लाख रुपये देणे असो, यावरून तरी हेच अधोरेखित होत आहे. यात कार्यकारी अभियंता असो की उपअभियंता या साऱ्यांचीच भूमिका संशयास्पद भासत आहे. पाऊस जोरदार बरसत असला तरी पाण्याचे नेहमीच दुर्भिक्ष असलेल्या पेठ तालुक्यात सरकारी यंत्रणांची बेपर्वाई तसेच लोकप्रतिनिधींची जनतेप्रतीची असंवेदनशीलता बघायला मिळाली आहे. सरकारी यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी जनतेच्या सेवेसाठी असले तरी हे सारेच मात्र ठेकेदारांसाठीच काम करत आहेत की काय, अशी शंका घेण्यासारखीच परिस्थिती निर्माण झाली आहे. उंबरपाडा आणि माळेगाव या दोन ठिकाणी जलजीवन मिशन हाती घेण्यात आले. उंबरपाडा इथल्या योजनेची अंदाजपत्रकीय रक्कम एकोणनव्वद लाख रुपये तर माळेगाव येथील योजनेची रक्कम होती जवळपास अठ्ठ्याण्णव लाख रुपये आहे. तीन वर्षांपूर्वी हाती घेण्यात आलेल्या या कामात उंबरपाडा येथे पाईपलाईन पाण्याची टाकी अशी कामे करण्यात आली, मात्र टाकीत पाण्याचा थेंबही पडत नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. म्हणजे ग्रामस्थांना पिण्याचे पाणी मिळत नाही हे वेगळे सांगण्याची गरज नाही. तरीही ठेकेदाराला आतापर्यंत अठ्ठावीस लाख पस्तीस हजार रुपये अदा करण्यात आले आहे. माळेगाव येथील योजनेच्या बाबतीत मात्र भीषण वास्तव समोर आले आहे. उद्भव न घेता आधी टाकीचे काम हाती घेणाऱ्या ठेकेदाराला तब्बल त्र्याहत्तर लाख एकाहत्तर हजार रुपये देऊन अधिकारी मोकळे झालेत. विशेष म्हणजे टाकीचे काम अर्धवट सोडून ठेकेदार तीन वर्षांपूर्वीच पळून गेला आहे. वास्तविक काम सुरू असताना वेळोवेळी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करण्याची जबाबदारी संबंधित उपअभियंत्यांची असते. इथं मात्र कामच पूर्ण नसताना बिल दिल्याने या अभियंत्याने खरोखरच पाहणी केली का, हा खरा प्रश्न निर्माण होतोय. एकंदरीत योजना लोकांना पाणी पाजण्यासाठी असल्या तरी त्या मात्र अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ठेकेदारच गब्बर होत असल्याचे समोर आले आहे. निर्ढावलेल्या व्यवस्थेला जाब विचारणार कोण, असा उद्विग्न सवाल या आदिवासींनी उपस्थित केला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.